मुंबईत आज मुख्यमंत्री devendra fadnvis यांच्या 2 सभा होणार आहेत. mulund आणि jogeshwari इथं मुख्यमंत्र्यांची सभा होतीये. shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे गेले काही दिवस मुंबईत रोज 2 प्रचारसभा घेत आहेत. त्यांनी केलेल्या आरोपांना मुख्यमंत्री काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री devendra fadnvis यांच्या आज 2 सभा होणार आहेत. यामध्ये मुख्यमंत्री फडणवीस उद्धव ठाकरे यांना काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्री devendra fadnvis यांनी एकत्र समोर यावं, दोघांनी एकदाच निपटून टाकतो असं थेट आव्हान दिलं होतं. यावर मुख्यमंत्री आता काय उत्तर देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या प्रकरणी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज सर, आज मुख्यमंत्र्यांच्या 2 सभा होत आहेत मुंबईमध्ये. उद्धव ठाकरे यांनी कालच आव्हान दिलं होतं मोदी आणि फडणवीस दोघांनाही, काय सांगाल याबद्दल?
श्रद्धा, मुख्यमंत्र्यांनी काल आव्हान आणि प्रति आव्हानं काल दिली गेली. उद्धव ठाकरे यांनी सांगितलं मोदी मुंबईत येतात तर त्यांच्याशी आम्ही घेऊन तर दाखवाव्या, सभा घेऊन दाखवाव्या. त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं होतं की आधी निपटून देवेंद्र फडणवीसांशी निपटावं आणि मग पुढच्या गोष्टी कराव्या. तर दोघांशी निपटायला तयार होत असं प्रतिउत्तर जे आहे ते उद्धव ठाकरेंनी दिलं. त्यामुळे आतापर्यंत मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्याच सभा सुरू होत्या. मात्र आता भाजपाकडनंही आजपासून सभेचा धुमधडाका जो आहे तो सुरू होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या एक पूर्व उपनगर आणि पश्चिम उपनगर अशा 2 ठिकाणी सभा आहेत. उद्धव ठाकरे यांच्या सुद्धा सभेचा जो एक पद्धत आहे ती सुद्धा अशाच पद्धतीने आहे. एक सभा पूर्व उपनगरात घेतात, एक पश्चिम उपनगरात घेतात. सभेची सुरुवात शिवसेनेचा प्राण असलेला भाग म्हणजे गिरगाव इथून त्यांनी केली होती आणि आज भाजपा सुरुवात करते. अर्थात आरोप प्रत्यारोप श्रद्धा रंगणार हे काही वेगळं सांगायला नको. मग अफजल खानाची सेना असो किंवा इतर अनेक इतिहासाचे दाखले असो, प्राण्यांचे दाखले असो, भ्रष्टाचाराचे आरोप असो, हे सगळं निघणार. मतदारांचं याच्यामध्ये निश्चितच मनोरंजन होईल असं वाटतंय, कारण आरोप प्रत्यारोप केले जातात, भरपूर आरोप प्रत्यारोप केले जातात. सामान्य लोक जे आहेत त्याच्याकडे कशा पद्धतीने बघताय आणि मतावरती तो परिणाम होणार कशा आहे तितकंच महत्वाचं आहे.
अगदी बरोबर आहे. धन्यवाद पंकज सर दिलेल्या माहितीबद्दल. आज मुख्यमंत्री 2 सभा घेणार आहेत मुंबईमध्ये आणि यावेळी उद्धव ठाकरेंच्या आरोपांना मुख्यमंत्री काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.